panhala तालुक्यातील कोडोली इथल्या कॅनॉल परिसरामध्ये घराजवळ मगर आढळून आली. ही मगर एक तास आहे त्या ठिकाणी पडून होती. स्थानिक नागरिकांनी वनविभागाला फोन करून मगरीचा बंदोबस्त करण्याचा प्रयत्न केला, पण वनविभागाचे नंबर नेहमीप्रमाणे not reachable असल्यानं अखेर स्थानिक नागरिकांनी जमिनीवर काठ्या आणि दगड मारून मगरीला हुसकावून लावलं. panhala तालुक्यातील कोडोली इथं पोखले मार्गावर वारणा उजवा कालवा आहे. या कालव्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मगरींचा वावर वाढलाय. रविवारी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास कॅनॉलजवळ असलेल्या वडर यांच्या घराच्या भिंतीला लागून एक मगर पडून होती. ही मगर रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना दिसली. ती सुस्तावलेली मगर साधारणपणे एक तास तिथंच पडून होती. बघता बघता स्थानिकांची गर्दी झाली. त्यापैकी सारंग शेवाळ यांनी गुगलवरून सर्च करून panhala विभागाचा संपर्क क्रमांक उपलब्ध करून फोन लावण्याचा बराच वेळ प्रयत्न केला, पण दोन्ही नंबरवरून कोणताच रिप्लाय आला नाही. अखेर त्यांनी कोडोली पोलिसांना याबाबत माहिती दिली. कोडोली पोलिसांनी देखील panhala वनविभागाला वारंवार फोन केला तरी देखील वनविभागाच्या एकाही व्यक्तीनं फोन घेतला नाही. अखेर स्थानिक नागरिकांनी कंटाळून दगड मारून या मगरीला तिथून हुसकावून लावलं आणि सुटकेचा श्वास सोडला. शिकारीच्या उद्देशानं बाहेर पडलेल्या लोकांना वनविभाग ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करतं, परंतु वन्य प्राण्यांकडून नागरी वस्तीमधील लोकांना होणाऱ्या त्रासाच्या बाबतीत मात्र वनविभाग सुस्त आहे. नागरी वस्तीत एखादा वन्य प्राणी शिरला तर जनतेनं काय उपाययोजना कराव्यात, वनविभागाला तातडीनं कसा संपर्क साधावा याबाबत कोणतीच माहिती सर्वसामान्य नागरिकांकडे नाही. वन्य प्राण्यांकडून नागरी वस्तीतील लोकांना आणि शेतकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. याबाबत वनविभागानं जागरूकतेनं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकातून होतीये.
कॅनॉलच्या आसपास अं, म्हणजे अं, आमचे घर आहे तिथं तिथं मगरीचा वावर आढळून आला आणि मगर पाहिल्यानंतर एक तासभर मगर इथं होती, तास दीड तास. अं, मगरी मगर दिसताच आम्ही वन विभागाशी संपर्क केला, पण अं, संपर्क काय होऊ शकला नाही. तरी वन विभागानं याच्याबद्दल दखल घ्यावी आणि त्या मग मगरीचा काय असेल ते बंदोबस्त करावा.